की एक्झॅक्ट एक्झॅक्ट माहिती जसं मी आपल्याला सांगत होतो, एक्झॅक्ट सांगता येत नाही, बट असा आपण अनुमान लावतोय की एक ऑफिस कार्यालय आहे, गोडाऊन आहे, त्यांचं लॅब वगैरे आहे, तो त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला माहिती असेल की जवळपास चोवीस तास काम चालू होतं आणि मोठ्या प्रमाणात लोक त्या संस्थांमध्ये काम करतोय.
हं. हं.
तर त्याच्यामध्ये काही लोक अडकलेले असेल आणि त्या ठिकाणी फायर ब्रिगेडचे लोक आहे आणि ते सगळे floor by floor, building by building clear करण्याचे काम चालू आहे.
हं.
यदि कोई माणूस आतमध्ये असेल तर त्यांना रेस्क्यू करण्याचे काम चालू आहे. मनपा, P M R D A, Pune मनपा आणि पी एम आर डी एचे फायर ब्रिगेड त्या ठिकाणी जागेवर आहे आणि ते व्यवस्थित ट्रेंड फायर ब्रिगेड युनिट्स आहे आणि ते त्याच्यामध्ये इमिडिएट रिस्पॉन्स देण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच्याबरोबर आपली ॲम्ब्युलन्सची पण एकशे आठची ॲम्ब्युलन्सची सुविधा, हॉस्पिटलमध्ये बेड वगैरे, जवळचे हॉस्पिटल्समध्ये बेड वगैरेची पण सुविधा करण्यात आलेली आहे. जो आपण दहा टक्के मेजर इन्सिडेंटसाठी जो दहा टक्के बेड राखीव ठेवतो जवळच्या हॉस्पिटल्स, बर्न वगैरेचे जो वॉर्ड्स आहेत त्यांना ऍक्टिव्हेट करण्यात आलेले आहे. तर याच्यामध्ये जिल्हा प्रशासनाच्या वतीने सगळे काम चालू आहे आणि लवकरात लवकर हे आगची ही जो ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये आपण सगळ्यांचे जीव वाचवणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे आणि वो जीव वाचवण्यामध्ये आपल्याला यश मिळेल हे आम्हाला विश्वास आहे.
हं. हं. अगदी प्रसाद सर, दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोरोना लसीच्या संदर्भामध्ये एक चिंता व्यक्त केली जात होती, कारण याच प्लांटमध्ये स्टोरेज आणि निर्मिती सुद्धा होती अशी माहिती मिळते, तर ती सुरक्षित असल्याची माहिती आतापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचली, त्याबद्दल काय सांगू शकाल?
नाही, वो एक्झॅक्ट एक्सटेंट ऑफ डॅमेज आता सांगता येत नाही, म्हणजे वो म्हणजे स्पेक्युलेटिव्ह कोणी सांगून काय बरोबर नसतो.
हं, हं.
एक्झॅक्ट एक्सटेंट ऑफ डॅमेज या काय डॅमेज झालेला आहे, कोणते बिल्डिंग डॅमेज झालेलं आहे, वो आपल्याला अजून सांगता येत नाही.
हं.
आणि याच्यामध्ये आपण सेरम इन्स्टिट्यूटचे जो हे आहे मॅनेजमेंट आहे, सिनियर मॅनेजमेंट आहे, त्यांच्याशी जिल्हा प्रशासनाचे सगळे संपर्कात आहे आणि डॅमेज मिनिमाइज करणे आणि कोणताही अपघात होऊ नये, कोणताही बायोमेडिकल वेस्ट वगैरे तयार होऊ नये याच्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे.
हं. हं, हं. हं.
आणि पण फक्त सर्वात पहिले बट जीव वाचवण्याचा विषय आहे आणि त्यानंतरचे सगळे गोष्टी आपण प्रयत्न करत आहे.
बरोबर. हं.
एक डेव्हलपिंग सिच्युएशन आहे, सगळे मनपा असेल, आपले पी एम आर डी असेल, एम I D C वगैरे, ज्या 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 ठिकाणी फायर ब्रिगेड उपलब्ध आहे प्रत्येक ठिकाणी आपण पाठवण्यात आलेला आहे. हे मांजरी हडपसरच्या बॉर्डरवर आहे, हे आपल्याला माहीत असेल serum institute.
हं, हं, हं.
तर त्या ठिकाणी शहर आणि ग्रामीण दोनोचे पूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी आपण जागेवर आहे आणि आपण प्रयत्न करतोय की बेस्ट काय करता येईल आपण करतो.
बरोबर. अगदी प्रसाद सर, एक शेवटचा प्रश्न विचारतो. ज्या संशोधकांना तिथून सुखरूप बाहेर काढले त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे की सुरक्षित स्थळी ठेवण्यात आलेलं आहे?
नाही, त्यांना ज्या लोकांना हॉस्पिटलची गरज आहे, एकशे आठ ॲम्ब्युलन्स, एकशे आठ जो आपली ॲम्ब्युलन्स सेवा आहे त्याच्या माध्यमातून त्यांना ॲम्ब्यु हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे.
हं,
आणि याच्यामध्ये आपला डिझास्टर मॅनेजमेंट जो प्लॅन असतो डिस्ट्रिक्टचा, त्याच्यामध्ये आपण दहा टक्के बेड्स राखीव ठेवतो.
हं, हं.
बर्न वॉर्ड्स वगैरे कोणकोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे, Because एक स्पेशलाइज्ड युनिट असतो, तो ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये बर्न वॉर्ड्स आहेत त्या ठिकाणी ऍक्टिव्हेट करण्यात आलेलं आहे.
हं, हं.
त्या ठिकाणी बेड्स, डॉक्टर्स वगैरेची सुविधा पण तपासण्यात आलेली आहे. ज्या डॉक्टर्स जागेवर नसेल त्या लोकांना परत बोलवण्यात आलेलं आहे. सगळे गोष्टी म्हणजे याच्या जो आपला जो डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन होतो त्याप्रमाणे सगळे कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पूर्ण जिल्हा प्रशासन, मनपा वगैरे सगळे लोक पूर्णतः प्रयत्न करतोय की कोणत्याही प्रकारच्या म्हणजे लॉस ऑफ लाईफ असेल या सगळ्या गोष्टी नाही होणार पाहिजे.
अगदी प्रसाद सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघितलं पुणे झेडपीचे सीईओ आयुष प्रसाद आपल्या सोबत होते आणि कशा पद्धतीनं जिल्हा प्रशासन असेल, झेडपी प्रशासन असेल, महापालिका प्रशासन असेल, पीएमआरडी असेल, एकत्र येऊन कशा पद्धतीने आगीवर मात करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत याबद्दल माहिती त्यांनी दिली आहे. बीसीजी लस जिथं तयार व्हायची तिथं ही आग लागलेली आहे. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. कोव्हिड लस बनवण्याचा विभाग सुरक्षित आहे. अजून पूर्ण माहिती येणं बाकी असल्याची माहिती राजेंद्र शिंगणे यांनी दिलेली आहे.
साधारणतः अर्धा पाऊण तासाच्या अगोदरपासनं सीरमला इन्स्टिट्यूटला ही प्रामुख्यानं आग लागलेली आहे, जिथे मोठ्या प्रमाणावर अलीकडच्या काळामध्ये कोविडच्या संदर्भातली लस तयार झालेली आहे. आगीचं कारण जरी स्पष्ट झालेलं नसलं तरी एक माहिती मात्र समाधानकारक अशी मिळते की जिथे कोविडची लस तयार होते तिथे मात्र या आगीचा कोणताही प्रादुर्भाव त्या ठिकाणी नाही आहे. परंतु बी सी जी लस जिथे ज्याचं उत्पादन होते तिथे मात्र ही आग प्रामुख्याने इथे लागलेली आहे. अधिक काही याचा तपशील मला या संदर्भातला मिळाला नाही. साधारणतः अर्धा एक तासानंतर या संदर्भातला पूर्ण तपशील मला मिळेल, त्यावेळेस मी स्पष्टपणे आणि पूर्णपणे आपल्याशी बोलेल.
मधील या आगी संदर्भात जलसंपदा मंत्री